दिसते त्यांची प्रॅक्टिस खरोखरच चांगली झालेली आहे आणि कोल्हापूर या संघाने सुद्धा अतिशय चांगली प्रॅक्टिस केलेली आहे आणि गटातले सर्व सामने त्यांनी जिद्दीने आणि तडफेने खेळून आज उपउपांत्य फेरीमध्ये क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. मी कौतुक आणि अभिनंदन दोन्ही संघाच्या प्रशिक्षकांना करणार, त्यांची ट्रेनिंग त्यांना कामी आलेली आहे. बघायचं आहे की आणखीन उर्वरित 20 मिनिटामध्ये रिझल्ट काय येतो. रिझल्ट काही असो, परंतु यातील जो संघ विजेता ठरेल सेमीफायनलमध्ये राहीलच, परंतु निवड समिती सदस्य आहेत ते सुद्धा फार मातब्बर आहेत. आपल्या आपल्या काळामध्ये ते मोठे खेळाडू होते. श्री प्रताप शेट्टी ज्यांनी भारत पेट्रोलियमचा संघ एक हाती तयार केला आणि प्रताप शेट्टी हे सुद्धा राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आहेत आणि त्यांच्या उत्कृष्ट कारकिर्दीबद्दल महाराष्ट्र सरकारचा शिवछत्रपती पुरस्कार अतिशय प्रतिष्ठेचा त्यांना प्राप्त झालेला आहे. श्री सुनील जाधव आहेत अहमदनगरचे, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे माजी जॉईंट सेक्रेटरी ते राहून गेलेले आहेत आणि मोठं काम अहमदनगरमध्ये श्री सुनील जाधव हे करत असतात आणि त्यांच्याबरोबर सुशील डी नुसता कबड्डी खेळाडू नाही आहे तर इन्कम टॅक्समध्ये अधिकारी म्हणून आहे आणि कबड्डी खेळाडूंना, कबड्डी संस्थांना कोणताही मार्गदर्शन इन्कम टॅक्सच्या बाबतीत असतो तो सुशील ब्रेड 100% देत असतात. ते मुंबई शहरचे आहेत, स्वतः एक उत्तम कबड्डी खेळाडू. एका काळामध्ये याच बालेवाडीमध्ये राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये ते खेळाडू होते आणि कॅम्प सुद्धा या ठिकाणी त्यांनी केला होता. आज दिवस बदललेला आहे, ते निवड समिती सदस्य आहेत. श्री अर्जुन शिंदेजी आहेत, आपल्या सतेज संघाचे ते माजी अध्यक्ष आहेत, नामवंत पुणे जिल्ह्याचे कबड्डी खेळाडू आणि सतेज संघाचे ते माजी अध्यक्ष आहेत. अशी टीम आहे निवड समिती सदस्यांची. ही टीम निवडणार आहे महाराष्ट्राचा राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेतला एक उगवता स्टार प्लेयर्सची निवड ही सर्व मंडळी करणार. मी त्यांना शुभेच्छा देतो.
मुख्य मंच पर आके माजी प्रशिक्षक, पटना पायरेट्सचे माजी प्रशिक्षक आणि नुकताच हेड कोच म्हणून गुजरात जायंट्समध्ये ते कार्यरत एकदा जोरदार टाळ्यांनी संपूर्ण पुणे जिल्ह्याकडून त्यांचं स्वागत करूया आपण.
रेड भी मारे चल को भोसड़ी वाला.
यानंतर महिलांचे सर्व सामने होणार आहेत, त्या महिलांच्या संघाने तयार राहायचे आहे. मुंबई शहर पश्चिम आणि अहमदनगर या महिलांनी तयार राहायचं आहे. बीड जिल्हा विरुद्ध मुंबई शहर उपनगर पश्चिम यांनी तयार राहायचं आहे. आणि नंदुरबार जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा यांनी तयार राहायचं आहे. आणि सोलापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण या सर्व संघांनी तयार राहायचं आहे.
गावडे मामा
मुंबई शहर पश्चिम, बीड, नंदुरबार, सोलापूर, अहमदनगर, मुंबई उपनगर पश्चिम, सातारा आणि ठाणे ग्रामीण या संघाचे सामने यानंतर होणार तयार राहायचे आहे. क्वार्टर फायनल इथे उपांत्य फेरी पालघर आणि पुणे शहर आपणही तयार राहायचं.
स्कोर काय आहे?
आपला सामना क्रीडा क्रमांक 3 वर होईल. 5:55ला आपण क्रीडांगणात प्रवेश करायचा आहे. 6 वाजता आपला सामना सुरू होईल.
पिंपरी चिंचवडचा स्कोर काय रे तिकडे?
खूप खूप धन्यवाद सर. त्याचबरोबर या ठिकाणी या स्पर्धेला विशेष भेट देण्याकरता यू मुंबाचे असिस्टंट कोच सन्माननीय अनिलजी चपराना सर या ठिकाणी आले. अनिलजी चपराना, आपका बहुत बहुत स्वागत है सर. राम मेहर सर, आपका भी बहुत बहुत स्वागत है. सतीश संघ बाने, Baburao Tandre social foundation, Pune district kabaddi association और महाराष्ट्र राज्य कबड्डी एसोसिएशन के ओर से आप दोनों का बहुत बहुत स्वागत.
यानंतर दुसरा क्वार्टर फायनलचा सामना पुणे शहर विरुद्ध पालघर जिल्हा, पुणे विरुद्ध पालघर, पालघर विरुद्ध पुणे. यानंतर होणार दुसरा क्वार्टर फायनल.
सुरुवातीला जाहीर केल्याप्रमाणे प्रत्येक ईच अँड एव्हरी क्वार्टर फायनलचा सामना अतिशय चुरशीचा होणार आणि त्याची प्रचिती सर्व प्रेक्षकांना येत आहे. 14-14, नंदुरबार 14, कोल्हापूर 14. Shri Ram Meherji, Shri Anil Chakrana ji, Shri Sundaram ji. Court number 3 पे जो मैच जारी है वो है क्वार्टर फाइनल की मैच. इस 71st state selection kabaddi championship की पहली क्वार्टर फाइनल की मैच कोर्ट नंबर 3 पे शुरू है. कोल्हापूर संघाने DRS घेतलेला आहे, रिव्ह्यूची त्यांनी अपील केलेली आहे. क्वार्टर फायनल पासून आपण
नुकताच महाराष्ट्र राज्याचे जनरल सेक्रेटरी श्री बाबू चांदेरे सरांनी अशी माहिती दिली, सतीश संघ बाणेर, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन, पुणा जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या वतीने जे कोणी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी जर गॅलरीत स्थानापन्न झालेले आहेत, आपल्या सर्वांना विनंती असणार की आपण मुख्य मंचावरती येऊन आपला सत्कार स्वीकारावा. हा सन्मान सतीश संघ बाणेर, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन व पुणे कबड्डी असोसिएशन यांच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती पुन्हा एकदा, महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, तुमचा सन्मान करणं आमचा अधिकार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती असणार की जर कोणी राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी क्रीडानगरीत कुठेही असणार, आपल्याला विनंती असणार की आपण आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी मुख्य मंचावरती यावे.
दूरदृष्टी कशी असावी ते नुकतंच अनाउन्समेंट करण्यात आलेलं आहे की श्री बाबुरावजी चांदेरे साहेबांनी अशी विनंती केलेली आहे. पुणे जिल्हा कबड्डी संघटनेने सुद्धा अशी इच्छा प्रकट केलेली आहे. या क्रीडानगरीमध्ये कोणताही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू, पुरस्कार प्राप्त खेळाडू, महिला किंवा पुरुष उपस्थित असतील त्यांना अतिशय सन्मानाने श्री बाबुरावजी चांदेरे आणि श्री त्यांचे समस्त पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी व्यासपीठावरती त्यांना पाहू इच्छितात. सर्व आंतरराष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू आणि पुरस्कार विजेते खेळाडू, आपणास विनंती राहील की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. श्री बाबुराव चांदेरे आपल्याला सर्वांना सन्मानित करू इच्छितात. प्रत्येक मोठ्या खेळाडूंचा सन्मान झाला पाहिजे ही बाबुराव चांदेरे साहेबांची इच्छा आहे. पुणे जिल्हा कबड्डी संघटनेने सुद्धा अशी जबरदस्त इच्छा प्रकट केलेली आहे की आमच्या या क्रीडानगरीमध्ये या राज्यस्तरीय कबड्डी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने पुरुष किंवा महिला खेळाडू आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि पुरस्कार प्राप्त आपण या क्रीडानगरीमध्ये उपस्थित असाल तर आपणास विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. संघटन समितीच्या वतीने आपला यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा आठवण करून देतो की ज्या संघांचे पुरुष संघांचे सामने समाप्त झालेले आहेत किंवा या स्पर्धेतून ज्यांचं आव्हान तात्पुरतं समाप्त झालेलं अशा सर्व संघांच्या प्रशिक्षकांना विनंती की आपण कृपया आपले हॉस्टेलचे चावी स्वागत कक्षामध्ये द्यावी.
मुंबई उपनगर जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू गिरीश पवार, आपण जर कुठे असलाल तर आपल्याला विनंती की आपण मुख्य मंचावरती यायचं आहे.
या व्यासपीठावरती यू मुंबाचे चीफ कोच, या व्यासपीठावरती बेंगॉल वॉरियरचे मुख्य प्रशिक्षक प्रशांत सुर्वे हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. चीफ कोच अर्जुन मानकरी श्री राम मेहर होणार आहे. बेस्ट परफॉर्मन्स द्या. पुणे शहर विरुद्ध पालघर हा दुसरा सामना क्वार्टर फायनलचा क्रीडांगण क्रमांक 3 वर होईल. पुणे शहर विरुद्ध पालघर. संघाला मी पुन्हा विनंती करतो की एक्झॅक्टली वेळेला आपण क्रीडांगणावरती उपस्थित व्हायचं आहे. पुणे शहर विरुद्ध पालघर दुसरा क्वार्टर फायनलचा सामना क्रीडांगण क्रमांक 3 वर. संघनायक प्रशिक्षक आपण तयारीत राहायचं आहे. वेळेच्या बाबतीत आपण सर्वांनी आम्हाला मोलाची मदत केलेली आहे आणि करत राहणार. याही सामन्याला तुम्ही मोलाची मदत करणार. पुणे शहर विरुद्ध पालघर.
मुंबई शहर पश्चिम विरुद्ध अहमदनगर जिल्हा महिला गट, बीड जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम, नंदुरबार जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण.
ऑल आउट पडलं काहीतरी होईल.
40 जणांची करताना विनंती आपल्या सर्व नियमांचा त्वरित प्रवेशद्वाराकडे या. मुंबई शहर पश्चिम विरुद्ध अहमदनगर जिल्हा, बीड जिल्हा विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम, नंदुरबार जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा विरुद्ध ठाणे ग्रामीण.
नाही मॅच होईल. नाही होईल. एवढे येतील 5 पॉईंट मॅच 24-23 होईल.
56-15 झाले. 60-15.
इकडून निघाला पाहिजे नव्हता.
अरे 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 बास्के.
मॅच पॉईंट बराबर आहे. दिलाय. अरे हा त्याची दिसते तिकडली.
घ्या बराबर आता.
तुला पण टाईट करतो.
ते बराबरी खेळणार आता.
कसला उचललाय का
बट्टी नसते गेले आता मॅच धरून असते.
कार्यकर्ता असं काय
4 मिनिटे आहे का? ही रेडर मांगार यांची याची.
7 लीड तुटून
4 मिनिटं तुटन वीस बसवायला पाहिजे. रेड आहे का नाही? इथं आहे.
रेडर चला नाही
दादूस पुजारीने मारली पण रेड.
इकडे काय डॉल्फिन
पुणे शहर विरुद्ध पालघर यानंतरचा होणारा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना. संघ प्रशिक्षक आपण तयारीत राहायचं. थोड्या वेळातच आपल्याला कॉल केला जाईल.
तो आलता नाही दादा आला
पालघर विरुद्ध पुणे शहर हा सामना क्रीडांगण क्रमांक 3 वर या चाचणी स्पर्धेचा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना.
टिकला आलता नाही.
समस्त पंचांना सुद्धा मी पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने मनापासून thank you बोलतोय की तुमचं सुद्धा योगदान, तुमचं कॉन्ट्रीब्युशन आणि तुमचं कार्य या स्पर्धेला फार मौल्यवान ठरलेलं आहे आणि तुम्हाला या स्पर्धेतूनच ग्रेडेशन देण्यात येणार आहे. ए ग्रेड आणि बी ग्रेड. यापूर्वी काही जे सिनियर पंच आहेत त्यांना ऑलरेडी ए ग्रेड प्राप्त झालेला आहे.
होईन बरं का मॅच?
21-27.
मी बसलो पाहिजे एका ठिकाणी सांगितलं.
7
21-20 आहे ना?
21-27.
27-21. लोन मारलं तर येईन की
नाही होत, 3 मिनिटात लोन होत नसतं. हा होईल पण
ते किती आहे रे पिंपरी चिंचवड?
ते 70 प्लस करेन.
70.
64 64
आई घातली. टीम कोणती आहे ते काय माहिती. उभं राहून बॉल जरा रे. काय आहे
सरत नाही यांच्या रेड नाही.
बाप्पाने आहे का नाही? पॉईंट आणायचे तुला मारायचे आहे का?
राईटला गेलं पण ओमकार पाटील.
3 नंबर चालतो, 3 नंबर
कॉर्नर आहे ना, हा एसी त्याला आत्ता घेतलं त्याला मध्ये ऑलराऊंडर.
ठीक आहेत पलीकडला.
5 नंबर बेंगॉल मधला.
हा बी रेडर बी खेळून बसला
हे खेळलो.
मावर.
ते का बघ आपण आधी चांदोली काय नंतर ती व्हिडिओ आहे का साधी डुल्याच्या मांडवली?
ठीक आहे, कोण कोण
नाही नाही,
ती साधी व्हिडिओ पाहिजे ना,
जेवढं आहे ना.
ती नाही पाहिजे. इकडून काढलेली पाहिजे, इकडून परशूट मारलाय ना ती व्हिडिओ पाहिजे. ती पुढून आलेली
त्यानंतर महिलांच्या
नाही
सामना 4 क्रीडांगणात 4 चालू आहे. त्यानंतर महिलांचे सामने होणार नाही.
नाही त्याच्यात.
उद्या सायंकाळच्या सत्रात ठीक 5 वाजता महिलांचे सामने होणार आहे. पण 5 वाजता सर्व संघांनी उपस्थित राहायचे आहे, कारण कार्यक्रम पद्धतीमध्ये आम्ही बदल केलेला आहे.
आहे का?
काही संघांमुळे आता आम्ही म्हणून महिलांच्या संघाने उद्या सायंकाळी ठीक 5 वाजता सामने सुरू होईल.
किती किती झाले? हा का, मग नाही होत.
4:30 वाजता वॉर्मअप करून तयार राहायचं आहे आणि 4:55 क्रीडांगणात प्रवेश करायचा.
4 चालू झालं ते आहे का?
उद्या सकाळचं सत्र नाही आहे, फक्त महिलांचे सामने होणार आहे आणि ते सुद्धा त्या सामन्यामध्ये आम्ही बदल केलेला आहे.
एक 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 एक.
त्यामुळे सर्व संघ तिथे पाहिजे आणि कोणताही सामना कमी प्रकारे याची नोंद घ्या.
फायनल आजच एवढी ना.
हा
फायनल आजच एवढी.
हा, फायनल आव कोणी क्वार्टर क्वार्टर.
नुकतंच ज्यांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये झालेलं आहे ते आदरणीय श्री बाबासाहेब पाटील, आमदार, आगमनाबद्दल आयोजन समिती आपले मना ऋणी आहे.
निघाले.
आमदार श्री बाबासाहेब पाटील, अध्यक्ष, लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशन. लातूर जिल्ह्यामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे कबड्डी वाढवण्यासाठी आणि खेळाच्या प्रचारासाठी.
तीन कार्यकर्ते बसले ते बस
अनेक संस्थांना ज्यांचं पाठबळ आणि मदत मिळत असते, आदरणीय आमदार श्री बाबासाहेब पाटील, अध्यक्ष, लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशन, आपलं हार्दिक स्वागत आहे.
बसू आपण, त्याला काय, आम्ही दोघं बसू. हे लावडे मी एकटा गरम नको
आपणास विनंती, आपण कृपया व्यासपीठावरती विराजमान व्हा.
चार्जिंग दे कधी का
पहिला क्वार्टर फायनल जिंकून सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा पहिला संघ टीम नंदुरबार.
50 रे गिटार.
नंदुरबार खूप खूप अभिनंदन. टीम कोल्हापूर तुमचं कौतुक. एक जबरदस्त सामना आपण या ठिकाणी पाहिला. 24 आणि 31, 7 गुणांनी हा सामना नंदुरबार या जिल्ह्याने जिंकलेला आहे आणि उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे.
क्रीडा रसिको, हा पहिला जो क्वार्टर फायनलचा सामना झाला, नंदुरबार जिल्ह्याने उपांत्य फेरीमध्ये सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. आपणा सर्वांच्या वतीने, पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांचे प्रशिक्षक, कर्णधार, सर्व खेळाडूंना सेमीफायनलच्या सामन्याकरिता फार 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 शुभेच्छा. All the best for semifinal matches.
पुणे शहर आणि पालघर जिल्हा, पुणे शहर पालघर जिल्हा, क्रीडांगण क्रमांक 3 वर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना.
नंदुरबार टीम एक मिनिट, नंदुरबार मित्रांनो एक मिनिट इथे थांबा ना. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी इतिहासामध्ये पहिल्यांदा नंदुरबार जिल्हा आज सेमीफायनलमध्ये पोहोचला आहे. मेरे पहली बार ये डिस्ट्रिक्ट सेमीफाइनल में पहुंचा है. एक बार जोरदार टाळ्या वाजवूया, यांना शुभेच्छा देऊया. खूप खूप अभिनंदन तुम्हाला. कधी ना कधी ते होणारच होतं, ते आज झालं, बरं झालं. खूप खूप अभिनंदन तुम्हाला. कोच साहब, तुमको भी बहुत बहुत शुभकामनाएं.
क्वार्टर फायनलचे संघ येण्यापूर्वी आज या भव्य व्यासपीठावरती माननीय आमदार आदरणीय श्री बाबासाहेब पाटील, जे कबड्डीचे प्रोमोटर्स आहेत आणि त्याचबरोबर अध्यक्ष लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशन आहे. मी सतेज संघचे नवीन अध्यक्ष श्री नसीरभाई सय्यद यांना विनंती करतो, आपण आदरणीय आमदार श्री बाबासाहेब पाटील यांचा सन्मान संघटन समितीच्या वतीने करावा. श्री विश्वासराव ननावरे आपणास विनंती राहील, आपण माननीय आमदार आणि अध्यक्ष लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशन श्री बाबासाहेब पाटील यांचा सन्मान संघटन समितीच्या वतीने करावा. श्री बाबासाहेब पाटील, आपले मनापासून आभार. इथे तुम्ही आलात, खेळाडूंना प्रोत्साहित केलं आणि आपण खरोखरच लातूरमध्ये कबड्डीसाठी मोठं कार्य करता. आपल्याला सुद्धा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. एक चांगला अध्यक्ष लातूर जिल्हा कबड्डी संघटनेला प्राप्त झालेले आहेत. आपण स्वतः आमदार आहात. श्री बाबासाहेब पाटीलजी, आपले पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने, महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेच्या वतीने मनापासून आभार. यानंतर आदरणीय श्री बाबुरावजी चांदेरे साहेब आणि खजिनदार महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन श्री मंगलजी पांडे यांना विनंती करतो. या ठिकाणी अर्जुन पुरस्काराचे मानकरी ख्यातनाम कबड्डी खेळाडू श्री राम मेहरजी इथे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सन्मान आपण करावा. भाई राम मेहर जी, आपका सम्मान यहाँ पे हमारे महाराष्ट्र राज्य कबड्डी एसोसिएशन की ओर से छत्रपति शिवाजी महाराज जी की पवित्र भूमि पे हो रहा है. आपका हम बहुत बहुत आभार प्रकट करते हैं. आप यहाँ पे आए, आप चीफ कोच हैं गुजरात जायंट्स के, और ध्यान रखिए कि इस कबड्डी प्रतियोगिता में बहुत अच्छे अच्छे खिलाड़ी आपको स्वागत करावा. श्री सुंदरम जी है, श्री दत्तात्रय कळमकर आणि श्री सुंदरम भाई, आपको भी हम सम्मानित करना चाहते हैं. श्री दत्ताभाऊ कळमकर, कार्याध्यक्ष, पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि श्री विलास नाईक, आपणा सुद्धा विनंती राहील की या सत्कारामध्ये आपण सुद्धा सन्मानित व्हायचं. भाई अनिल चपराना जी, जो आप आर्मी से बिलोंग करते हैं.